आज शाळेमध्ये इंडिपेंडन्स डे सेलिब्रेट करा. लहान मुलांना असं वेगवेगळ्या कॉस्ट्यूममध्ये जायचं होतं, तर आम्ही मस्त पंडित जवाहरलाल नेहरू करून पाठवलेलं होतं.
जय हिंद, भारत की जय.
क्रिशचा नारा बघा किती छान बोलतोय तो, चोचरे बोल अलबोल वाटतात ना. तर नंतर लगेच त्याला शाळेतून घेऊन आल्यानंतर 15 ते 20 मिनिटात मला पूर्ण स्वयंपाक रेडी करायचा होता, कारण की बाळ झोपलेलं होतं. आता मस्त गावरान बेत आहे बघा जेवणाचा.
हाय नमस्ते. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याची शेंग.
शेवग्याच्या शेंगाच्या मी चांगल्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये मी एक वाटीच्यापेक्षा पण कमी असं अर्धी वाटी तूर डाळ टाकणार आहे. तूर डाळीनं खरंच खूप छान टेस्ट येते. आणि एक अख्खं टमाटर बारीक चिरून टाकणार आहे. कुकरच्या 2 शिट्ट्याच देणार आहे. जास्त जर शिट्ट्या दिल्या तर पूर्ण तूर डाळ आणि शेवग्याची शेंग गलली जाते, टेस्ट छान लागत नाही. तर मस्त आपली शिजून बघा तूर डाळ रेडी झालेली आहे आणि शेवग्याची शेंग पण चांगली शिजलेली आहे. तर कमीत कमी तेलामध्ये पौष्टिक आणि हेल्दी आपण जेवण जेवणार आहे आणि हेल्दी जेवण शरीराला खूप आरोग्यदायी आणि हेल्थ पण चांगलं ठेवतं. तर अगदी कमी तेल वापरून कांदा, जिरं, मोहरीची फोडणी देऊन आता मी ह्या घरगुती मसाला ना लसूण, खोबरं, कोथिंबीर एकदमच करून ठेवते आठवड्याचा, कारण की रोज रोज करणं पॉसिबल नाही होत. नंतर त्यामध्ये हिंग, घरची चटणी म्हणजे घाटी मसाला टाकून हळद टाकून चांगलं मिक्स करायचं आणि भाजून घ्यायचं. टमाटरच्या फोडी करून तेलामध्ये भाजण्यापेक्षा ना असं शिजलेलं टमाटर मसाल्यामध्ये भाजलं ना खरंच खूप छान आणि टेस्ट येते बरं का. आणि पूर्ण तेलामध्ये असं बारीक करून घ्यायचं आणि चांगलं भाजायचं, खूप छान लागतं. नंतर वरून शेवग्या शेंगाची आणि तूर डाळीची ग्रेव्ही होती ना ते टाकायचं आणि थोडंसं कोकम टाकायचं. कोकम नाही तर खरंच खूप छान लागतं. आणि वरून मी चवीपुरतं मीठ आणि सांबार मसाला वापरायचा, त्याने पण खूप भारी लागतं. तर मी अशीच करते शेवग्याची शेंग 2-3 मिनटं चांगलं उकळून द्यायचं, तर आपली रेडी झालेली आहे शेवग्याची आमटी. नंतर गरम गरम भाकरी पण इथं रेडी झालेली आहे, ज्वारीच्या पिठाची भाकरी आहे. तर मस्त आज गावरान बेत होता, गरम गरम भाकरी आणि शेवग्याची आमटी असं काला कुचकरून असं साधं खाल्लं ना तर खरंच खूप भारी लागतं. स्वर्गाहून सुख म्हणतात या जेवणाला बरं का. तर मस्त मिरची आणि कांदा सोबत घ्यायचं आणि जेवण करायचं गरम गरम. खूप मस्त भक्कड गावरान बेत कसा वाटला आजचं सांगा आणि भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.